वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. निफाड महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेच्या आंदोलनाला मोठे यश, जबाबदारी व कारवाई निश्चित, संबंधितांना नोटीसी काढून संघटनेला पत्रक दिले. लोकसेवा हक्क अधिनियमाची अंमलबजावणी करण्याची मागणी, शिक्षकांमध्ये आनंदाचे वातावरण, शिक्षक परिषदेच्या कार्यकर्त्यांनी केला जल्लोष. निफाड पंचायत समितीसमोर महाराष्ट्र राज्य शिक्षक परिषदेने सातवा वेतन आयोग वेतन निश्चिती पडताळणी संदर्भात अक्षम्य विलंब करणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्यासंदर्भात धरणे आंदोलन व आमरण उपोषण पुकारले होते. 5 दिवस धरणे आंदोलन व साखळी उपोषण झाल्यानंतर आजपासून आमरण उपोषण सुरू झाले होते. भाजपा जिल्हा अध्यक्ष सुनील बच्छाव यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन सर्व समस्या समजून घेतल्या. गट विकास अधिकारी यांच्याशी चर्चा करून त्वरित मार्ग काढण्याचे सांगितले. यापुढे आंदोलनाची गरज पडणार नाही असे सांगितले. या प्रकरणी खासदार भास्करराव भगरे, आमदार दिलीप बनकर, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जिल्हा कार्यवाह अरुण मोरे, माजी सभापती शिवा सुराशे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. शिक्षक सेना, मागासवर्गीय शिक्षक संघटना, आदिवासी शिक्षक संघटना, शिक्षक समिती यांनीही पाठिंबा दिला. तसेच मुख्य कार्यकारी अधिकारी अशिमा मित्तल मॅडम, उपमुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र परदेशी, उपशिक्षण अधिकारी भास्कर कणोज, गटविकास अधिकारी, गटशिक्षण अधिकारी, विस्तार अधिकारी, पंचायत समिती निफाड. उपोषण सुरू होताच पंचायत समिती कार्यालयामध्ये गटविकास अधिकारी तुकाराम जाधव व गटशिक्षण अधिकारी प्रशांत गायकवाड, विस्तार अधिकारी वसंत गायकवाड यांनी या कामासंदर्भात जबाबदारी निश्चित करून कारवाई संदर्भात संबंधितांना नोटिसा बजावल्यात व त्याच्या प्रती शिक्षक परिषदेला दिल्यात. तसेच शिक्षक परिषदेच्या नावाने पत्र काढून आपण काय कारवाई केली हे स्पष्ट केले व मागण्या मंजूर झाल्याचे पत्र शिक्षक परिषदेला मिळताच राज्य सरचिटणीस कार्यवाह संजय बबनराव पगार यांनी सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांना या संदर्भात माहिती दिली. लोकसेवा अधिनियम 2015 नुसार जिल्हा परिषद व प्रत्येक पंचायत समिती कार्यालयासमोर लोकसेवाबाबत फलक प्रदर्शित करण्यासाठी निवेदन देण्यात आले. प्रलंबित कामं वेळेवर न झाल्यास संबंधित कायद्याचा उपयोग करून अपिलीय अधिकाऱ्यांकडे अनेक अपील दाखल करता येतील व न्याय मिळवून देता येईल. जिल्हा शिक्षण अधिकारी 15 एप्रिलपर्यंत सर्व गट शिक्षण अधिकारी यांना सेवा पुस्तक पडताळणी संदर्भात पत्र काढणार. नाशिक जिल्ह्यात आंदोलनाच्या माध्यमातून शिक्षक परिषदेने आतापर्यंत शिक्षकांच्या जटिल प्रश्नांना वाचा फोडली आहे व शिक्षकांना न्याय मिळवून दिला आहे. आज या प्रसंगी राज्य सरचिटणीस कार्यवाह संजय बबनराव पगार, लक्ष्मण जोंधळे, उपाध्यक्ष दीपक खैरनार, विभागीय अध्यक्ष वासुदेव बोरसे, विभागीय कोषाध्यक्ष राजेंद्र खैरनार, जिल्हा अध्यक्ष रमेश गोहिल, जिल्हा सरचिटणीस कार्यवाह रावसाहेब जाधव, सुनील अहिरे, सचिन गुंजाळ, कार्यकारी अध्यक्ष मिलिंद धिवरे, जिल्हा सल्लागार राहुल परदेशी, महिला आघाडी प्रमुख प्रीती रोडकर, दिंडोरी तालुका अध्यक्ष सुभाष बर्डे, चांदवड तालुका अध्यक्ष महेंद्र जाधव, निफाड तालुका नेते प्रवीण कोळी, उपाध्यक्ष तालुका अध्यक्ष संदीप गायकवाड, इगतपुरी तालुका अध्यक्ष वैभव उपासने, त्र्यंबकेश्वर तालुका अध्यक्ष संतोष शार्दूल, देवळा तालुका अध्यक्ष ओंकार रौंदर, दिंडोरी सरचिटणीस कार्यवाह श्रावण भोये, राजेंद्र फकीरा जाधव, विलास पानपाटील, देवळा तालुका नेते श्रावण आहेर, मानसिंग महाले, किरण पाटील, कार्यमंत्री दीपक अहिरे, निळकंठ येवला, कार्याध्यक्ष उमेश कुमार शिंदे, परशुराम ठाकरे, कार्यकारी अध्यक्ष विकास मुळे, प्रशांत कोळी, राहुल बच्छाव, कोषाध्यक्ष अशोक जाधव, दादाजी अहिरे, कार्याध्यक्ष अशोक पवार, रवींद्र भरसट, संघटक कैलास बांगर, पुंडलिक शिंगाडे, सुदाम बोडके, दीपक मोरे, कार्यालयीन चिटणीस अविनाश पाटील, उपाध्यक्ष पंकज गवळी, प्रवीण सोनवणे, भरत कडाळे, समाधान गाडे, महेश कोर, संजय भागा सोनवणे, अरविंद माळी, राजेंद्र साळुंके, कैलास शेवाळे, प्रल्हाद भामरे, संजय महाले, अनिल कडू खैरनार, रजनी दशपुते, वैशाली शिंदे, मनीषा निकम, सुरेखा जाधव, अनिता गायकवाड, जयश्री पगार, मयुरी पंडित, रेखा गडाख, पोपट सूर्यवंशी, रामदास उशिरे, सुनील माळी, रणजित शिंदे आदी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र न्यूज टीव्ही प्रतिनिधी सुरेश सुराशे, दिंडोरी.
जिल्हा शिक्षण अधिकारी असं सांगितलं का संबंधित असलेली जी व्यक्ती आहे ना, त्या व्यक्तीचं जे देणं आहे ते देऊन टाकायचं आणि कलेक्टरकडे सदरचा मुद्दा हा कलेक्टरांकडे गेलेला आहे, जिल्हाधिकाऱ्यांकडे गेलेला आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधितांच्या मालमत्तेतून रेव्हेन्यू ऍक्ट प्रमाणे वसुली झाल्यानंतर आलेली रक्कम जी यांना दिलेली ती सरकारी तिजोरी जमा करायची, अशी ती प्रोसेस आहे. एकदा त्यांच्याशी तुम्ही बोलून घ्या.
ऐक ना, नाही काही असो, मी काय म्हणतोय, आता हे याच्यावर ते कर्मचारी आहेत ना, यांची रक्कम.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.